जय शिवराय शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर एस नाईन मराठी न्यूजला सबस्क्राईब आणि फॉलो करा. देशातील कोट्यावधी शेतकरी सध्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या बावीसाव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. प्रत्येक पात्र शेतकऱ्याच्या खात्यात दोन हजार रुपये जमा व्हावेत अशी अपेक्षा आहे. मात्र अनेकदा अत्यंत किरकोळ चुका शेतकऱ्यांना महागात पडत असून त्यामुळे हा हप्ता थेट बँक खात्यात जमा होत नाही. पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत आतापर्यंत एकूण एकवीस हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. एकविसावा हप्ता हा एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी देण्यात आला होता. त्यानंतर आता बावीसाव्या हप्त्याची प्रतीक्षा सुरू आहे. हा हप्ता केंद्रीय अर्थसंकल्पानंतर म्हणजेच फेब्रुवारी महिन्यात जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र याबाबत सरकारकडून अद्याप कोणतीही अधिकृत तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. दरम्यान, पीएम किसान योजनेसंदर्भात काही महत्त्वाचे नियम बदलण्यात आले आहेत. नव्या नियमानुसार प्रत्येक शेतकऱ्याने फार्मर आयडी क्रमांक देणे बंधनकारक करण्यात आले आहे. यासोबतच ई केवायसी पूर्ण करणे अनिवार्य आहे. तसेच पीएम किसान योजनेशी जोडलेले बँक खाते, खाते क्रमांक आणि I F S C code यांची माहिती अचूक असणे अत्यावश्यक आहे. या तपशिलांमध्ये एक जरी चूक आढळली तरी संबंधित शेतकऱ्याच्या खात्यात हप्ता जमा होणार नाही. सरकार यंदा शेतकऱ्यांना अतिरिक्त दिलासा देण्याच्या विचारात असल्याचीही चर्चा आहे. केंद्रीय अर्थसंकल्पात पीएम किसान योजनेचा हप्ता वाढवून देण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दोन हजार रुपयांऐवजी चार हजार रुपयांचा हप्ता मिळू शकतो अशी शक्यता आहे. मात्र याचा लाभ घेण्यासाठी ई केवायसी आणि सर्व कागदपत्रे पूर्ण असणे गरजेचे आहे. अनेक वेळा शेतकऱ्यांच्या नावाच्या स्पेलिंगमध्ये चूक होते. आधार कार्डवरील नाव आणि बँक खात्यावरील नाव जुळत नसल्यास अडचण निर्माण होते. तसेच बँक खाते क्रमांक किंवा I F S C code टाकताना झालेली छोटी टायपो मिस्टेकसुद्धा मोठा फटका देऊ शकते. अशा चुका झाल्यास पैसे अडकतात आणि हप्ता खात्यात जमा होत नाही. या चुका दुरुस्त करण्यासाठी शेतकऱ्यांनी P M Kisan dot G O V dot in या अधिकृत पोर्टलवर जावे. त्यानंतर फार्मर कॉर्नरमध्ये लॉग इन करून edit oblique update Aadhaar details किंवा अपडेट बँक डिटेल्स हा पर्याय निवडावा. येथे आपले योग्य नाव, बँक खाते क्रमांक आणि I F S C code भरून त्याची नीट तपासणी करावी. सर्व माहिती योग्य असल्याची खात्री झाल्यानंतर ती सबमिट करावी. ई केवायसी करताना आधार आणि बँक तपशील जुळतात की नाही याची वारंवार पडताळणी करणे महत्त्वाचे आहे. माहिती सबमिट केल्यानंतर हेल्पलाईन किंवा सपोर्ट नंबरवरून ती कन्फर्म केल्यास हप्ता चुकण्याची शक्यता टळू शकते.